AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
स्त्रियांचा सन्मान आणि संरक्षण करणं ही समाजातील प्रत्येक घटकाची जबाबदारी असल्याचं मत उपविभागीय प्रांत अधिकारी कल्पना ठुबे यांनी व्यक्त केलंय. त्या satana येथील लोकनेते पंडितराव धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूल येथे जागतिक महिला दिन कार्यक्रम प्रसंगी बोलत होत्या.
बांधव म्हणजे बंधू भगिनी. मग याच्यामध्ये सगळे बाकीचे जे मुलं आहेत ते तुमचे भाऊ आहेत आणि मुली आहेत ते बहिणी आहेत. तर प्रत्येक मुलीकडे आपली बहीण बहीण ह्या नात्यानेच बघायचं, म्हणजे तिच्याशी भांडायचं नाही, चांगलं वागायचं, तिला मान द्यायचा. कारण बघा, आपल्या समाजात सांगितलेलं आहे की किंवा आपले जे पुराण काळात सांगितलं आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. काय म्हटलंय की जिथं नारीला सन्मान दिला जातो, जिथं नारीची पूजा केली जाते, तर तिथं देवता नांदते. आता आपण देवदेवतांना मानणारा आपला देश आहे, आपला समाज आहे. विचार करा, ते देव म्हणजे एक चांगली भावना, चांगुलपणा. तर ही गोष्ट कधी निर्माण होईल? जेव्हा आपण आपल्या समाजात.
कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी सांगितलंय की स्त्री ही त्यागाची मूर्ती असून तिच्यामध्ये शक्तीची अनंत रूपं आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा आनंद तेव्हाच होईल की जेव्हा स्त्रियांना अन्य पुरुषांच्या बरोबरीने पूर्णतः न्याय मिळेल. स्त्रियांना चूल व मूल यापुरते मर्यादित न ठेवता समाजात पुरुषांच्या बरोबरीने समान न्याय दिला गेला पाहिजे. पुरुष हा मालक आणि स्त्री ही गुलाम नाही. स्त्री आणि पुरुषांमध्ये सर्व नात्यांद्वारे आदरपूर्वक संबंध असले पाहिजेत. स्त्री ही केवळ एक नात्यामध्ये बांधलेली व्यक्ती नसून तर ती शक्ती, प्रेरणा आणि परिवर्तनाची मुख्य प्रेरक सुद्धा आहे. माय आहे, बहीण आहे, पत्नी आहे, मुलगी आहे, पण त्यापुढेही जाऊन ती समाजाचा आधारस्तंभ आहे. ती फुलासारखी नाजूक असली तरी वादळाशी झुंजण्याची ताकद तिच्यात आहे. एक समृद्ध आणि सशक्त समाज घडवायचा असेल तर महिलांचा सन्मान, शिक्षणाची संधी आणि स्वातंत्र्य द्यायला हवं. तिच्या स्वप्नांना उंच भरारी देऊन तिच्या क्षमतेला वाव द्या, कारण जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे घर व समाज, राष्ट्राची प्रगती होतं, असे मुख्याध्यापक बच्छाव यांनी सांगितले. उपशिक्षिका S B Pawar, B T Wagh, विद्यार्थी कृष्णा ठाणगे आणि आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपविभागीय प्रांताधिकारी कल्पना ठुबे, प्रकाश ठुबे, मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांच्या हस्ते विद्यालयातील सर्व शिक्षिका यांचा गुलाब पुष्प देऊन जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आलाय. सांस्कृतिक समिती प्रमुख अश्विन पाटील आणि विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक शेखर दळवी, विद्यार्थी श्रेयश मोरे यांनी केले.